Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे स्टेशनच्या बाहेरला आपण दृश्य बघतोय. प्लॉट क्रमांक 2 वर ह्या सह्यासाठी लागलेल्या गर्द्या अथांग रांगा आपल्याला ज्या बघायला मिळतात. भैय्याजी जोशी यांनी मराठी भाषेबद्दल केलेल्या वक्तव्याचा संपूर्ण महाराष्ट्रावर त्याचा पडसाद पडत असताना स्टेशन परिसरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे जिल्हा शाखेच्या वतीनं मी मराठी माझी भाषा मराठी या माध्यमातून स्वाक्षरी मोहीम राबवलं जाते आणि त्या अनुषंगाने आपण बघू शकतो ही लोकांची गर्दी, ही लोकांचा खूप प्रतिसाद याच्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. आणि ताई, आपण सुद्धा या स्वाक्षरी मोहीममध्ये उतरलात, काय वाटतं?
थोडक्यात आम्हाला असं वाटतंय की ह्यांना गुजरातमधून इकडे येऊन महाराष्ट्राचं पण गुजरात करायचं आहे, मुंबई पण गुजरातमध्ये न्यायची आहे, त्यासाठी ही सगळी वाटचाल चालू आहे आणि ती कुठेतरी बंद पाडायला हवे, नाहीतर महाराष्ट्रात मराठी माणसाला न्याय मिळणार नाही. आणि त्यासाठी सर्व मराठी माणसाने जागृत होणं हे गरजेचं झालेलं आहे आणि त्यासाठी सह्यांची मोहीम घेऊन मराठी माणसांना आम्ही जागृत करतोय.
भैय्याजी जोशी यांनी मराठी भाषेबद्दल वक्तव्य केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचा पडसाद पडत असताना ठाण्याच्या स्टेशन परिसरामध्ये सह्याची मोहीम, स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी राबवलेले जिल्हाध्यक्ष केदार दिघे माझ्याशी जोडले. दिघे साहेब, काय वाटतंय आपल्याला असे वेळोवेळी सातत्यानं मराठी भाषाबद्दल असं वक्तव्य केलेलं, ह्यावर आपली प्रतिक्रिया काय?
आपण बघू शकाल की कालच सन्माननीय उद्धव साहेबांच्या आदेशाने उभ्या महाराष्ट्रभर ही मराठी अस्मिता टिकावी आणि ही फोपावी या अनुषंगाने महाराष्ट्राचा श्वास म्हणजे मराठी याच पद्धतीने ही आंदोलनं पूर्ण मराठी भाषिक लोकांनी आणि महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिक हा याच्यामध्ये सहभाग घेतोय. ज्या पद्धतीने महाराष्ट्र टिकवण्याची, मुंबई टिकवण्याची भाषा आपण एकीकडे करतोय, मराठी भाषेला एक वेगळा एक अभिजात दर्जा देण्याच्या गोष्टी आपण करतोय, तिकडेच ह्या भाजपवासियांनी आणि त्याचबरोबर ह्या RSSच्या भैय्याजी जोशी यांनी ज्या पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे त्याचा धिक्कार आणि त्याचा निषेध प्रत्येक माणूस जो प्रत्येक नागरिक या महाराष्ट्रामध्ये राहतोय, जो भले कुठच्याही जातीपंथी धर्माचा असो, पण त्याला देखील कळतंय की महाराष्ट्राचा श्वास म्हणजे मराठी आहे आणि महाराष्ट्राची अस्मिता ही मराठी आहे आणि महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर आपल्याला मराठी बोलावं लागेल. त्याच अनुषंगाने आजचा हे जे आंदोलन आहे हे हा विषय सांगण्यासाठी आहे, लोकांमध्ये एक जागरूकता आणण्यासाठी आहे आणि खास करून अशा नेत्यांसाठी ज्यांनी डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे मतांसाठी. हे जे राजकारण चाललेलं आहे की लोकांमध्ये द्वेषभाव निर्माण करा आणि त्यांच्यामध्ये मतभेद करून आपण फक्त तमाशे बघा, याचा विरोध करण्यासाठी आजचं हे आंदोलन आहे.
प्रत्येक मराठी माणसाचा श्वास मराठी असं असताना ती वारंवार सातत्यानं अशा प्रकारची वक्तव्य करून महाराष्ट्रामध्ये कुठंतरी द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न होतो.
काय झालं आहे माहिती आहे का, की मराठी माणूस सहनशील आहे आणि त्याचा फायदा आज आपलीच माणसं त्याचा गैरफायदा घेऊन मराठी मराठ्यांमध्ये कुठेतरी वाद निर्माण करायचे आणि आपलं जे मराठीपण आहे, जे आपला मराठीचा जो स्वाभिमान आहे तो संपवायचा. तर हे खरं तर म्हटलं तर हे आपण निषेध वगैरे करतो, परंतु अशा माणसांना जर आपण तिथेच जर ठोकले, त्यांना फटके दिले, तर मला वाटतं परत कोण अशी डेअरिंग करणार नाही. त्यांना फटके द्यायला पाहिजे तरच ही लोकं सुधारतील. आणि हे फक्त पुढ्या सोडायच्या आणि कुठेतरी घरात जाऊन बसायचं, ही काही ठराविक लोकांची एक टेंडन्सीच आहे आणि ही आपल्याला खूप घातक आहे. तर मी म्हणतो की आता मराठ्यांनी आता पेटून उठणं गरजेचं आहे. जो असा जे काय करेल किंवा बोलेल मराठी भाषेच्या विषयी त्याला तिथल्या तिथं ठोकायला पाहिजे असं मला वाटतं.
बंधू, आपण सुद्धा या ठिकाणी स्वाक्षर मोहिमेमध्ये सहभाग झालात, काय वाटतं ह्या घडलेल्या घटनेबद्दल?
कित्येक विचारवंत साहित्यिकांनी आणि खास करून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाने वर्षानुवर्ष पाठपुरावा केल्यानंतर ह्या वर्षी मराठीला अविभाज्य भाषा म्हणून यावर्षी मान्यता मिळाली आहे. आणि ती मान्यता मिळत असताना एका मराठ्याने मराठी भाषेच्या विरोधात गरळ ओकावी हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. म्हणजे मराठ्यांना जो लागलेला श्राप आहे की पुढे कोण जात असेल जे पाय खेचा, ह्याचा एक प्रचिती म्हणजे भैय्याजी जोशी. कित्येक वर्षाच्या लढाईला ह्यावेळी प्रथमच आपल्याला न्याय मिळाला आहे. आपल्या भाषेला अविभाज्य भाषा करून आपल्याला ह्यावेळी ह्या वर्षी मान्यता मिळाली. हे असताना पण असे मराठी लोक आहेत की ज्यांना असं वाटतंय की मुंबईमध्ये मराठी भाषा बोलणं सक्तीचं नाही आहे आणि ह्यांचा जेवढा निषेध करू, जेवढा धिक्कार करू तेवढा कमी आहे. कारण बघा, ह्याच्या आधी पण जशी इंग्रजांची नीती होती तोडाफोडा राज्य करा, सेम नीती RSSची आहे, तोडाफोडा आपापसात भांडणं करा आणि राज्य करा. कोणतीही निवडणूक आली की ह्या RSSकडून एक प्रकारचा एक दगड मारला जातो आणि भाषाप्रांतीय वाद निर्माण केले जाते. सेम भाषाप्रांतीय वाद आता तुम्ही साऊथला बघा चालू आहे. साऊथनी पण हिंदी भाषेला कडाडून विरोध केलेला आहे. सेम तीच परिस्थिती ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये होते आणि तो एक मराठी माणूस करतो, हे एक दुर्दैवी आहे. तिथले बघा सगळे एकत्र, सगळे जेवढे साऊथवाले एकत्र आलेत आणि ते आपली भाषा टिकवण्यासाठी लढतायत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा डुबवण्यासाठी मराठी माणूस लढतोय, हे एक दुर्दैव आपल्या ह्या महाराष्ट्राचं आहे. आणि ह्याचा जेवढा धिक्कार सगळ्या मराठी महाराष्ट्रप्रेमींनी करावा तेवढा कमी आहे.
केलेल्या वक्तव्यानंतर अनेक पडसाद पडत असताना स्वाक्षरी मोहीम जवळजवळ हजारो स्वाक्षरी या ठिकाणी झालेल्या आहेत. काय वाटतंय झालेल्या वक्तव्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
कसं आहे की RSSचा जो अजेंडा आहे गेले अनेक वर्ष, RSSचा अजेंडा म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीचा अजेंडा असा आहे की त्यांना काही करून मुंबई ही महाराष्ट्रापासून तोडायची आहे आणि म्हणून त्यांचे हे वेगवेगळ्या मार्गाने त्यांचा हा घाट चाललेला आहे. भैय्याजी जोशी हे एक निमित्त आहे, त्याच्यामागे ही सर्व ताकद आहे की ज्यांना काही करून मुंबई ही महाराष्ट्रापासून तोडायची आहे. पण ह्यांना हे कळत नाही आहे की मुंबई ही मराठी माणसाची नसून ही मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे. आम्ही मराठी माणसं सगळ्या भाषांचा आदर करतो, याचा अर्थ कोणी उठावं आणि मराठीच्या टोपलीत मारावं एवढं सोपं नाही आहे. या मुंबईसाठी 160 हुतात्मे यांनी हुतात्मा पत्करलं आहे, बलिदान दिलेलं आहे. ही मुंबई मिळवताना अनेक लोकांनी आपल्या घरावरती तुळशीपत्र ठेवलेलं आहे. तेव्हा मला एवढं सांगायचं आहे, कोणी किती प्रयत्न केला, इंद्रदेवाचा बाप जरी खाली उतरला तरी मराठी माणसापासून, मराठी भाषेपासून मुंबई कोणीही वेगळी करू शकत नाही. असे किती भैयाजी आले, अशी भैयाजीची किती खानदानं आली, BJPने किती प्रयत्न केला तरीसुद्धा मराठी ही मुंबई माणसाचा ध्यास आहे. ही मराठी ही मुंबईची, महाराष्ट्राची अस्मिता आहे, ही प्रत्येकाची भावना आहे. त्याच्यामुळे मुंबईमध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाने मराठी ही शिकलीच पाहिजे, हे त्याची जबाबदारी, त्याचं कर्तव्य आहे. कारण घरामधली भाषा कोणती तर मराठी. तर ज्या घरामध्ये मी राहतो त्या घराची मूळ भाषा मराठी ही शिकलीच पाहिजे, त्याच्यासाठी कुठलाही एक्सक्यूज नाही. बाकीच्या भाषा ज्या आहेत त्यांचा आम्ही सन्मान करतो, पण काही जरी झालं तरी मी ठामपणे सांगू शकतो, महाराष्ट्राची आणि मुंबईची मूळ भाषा जर कुठली असेल तर ती फक्त मराठी, मराठी आणि मराठीच आहे.
पायरे साहेब, आपण सुद्धा घ्या स्वाक्षरी मोहीममध्ये आपण सहभागी झालात, काय वाटतं अशा प्रकारचे भाषेवर बोलणं, वक्तव्य करणं ह्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
पहिल्याप्रथम आपल्या देशामध्ये भाषावर प्रांतरचना झाली होती. म्हणजे प्रत्येक प्रांताची, म्हणजे एक महाराष्ट्र असेल तर मराठी भाषा, गुजरात असेल तर गुजराती भाषा, आंध्र असेल तेलुगू भाषा, अशी प्रांतरचना झाली होती. आणि असं झाल्यानंतर पण आपल्याला जो महाराष्ट्राला जो जागतिक आपल्या मराठी भाषेला जो दर्जा मिळाला तो आताच मिळाला आहे. आणि एवढं सगळं झाल्यानंतर पण एखादा कोणतरी सुरेश जोशी, भैया जोशी येतो आणि तो म्हणतो की घाटकोपरची भाषा आहे गुजराती आहे, मुंबईमध्ये मराठी भाषेची गरज नाही आहे, कुठली भाषा चालेल. हे जेव्हा बोलतोय कुठे जाणून बुजून बोलतोय, मराठी माणसाच्या मनाला दुखवण्यासाठी बोलतो, असं आमचं ठाम मत आहे. आणि हे कधी बोलतो की ज्या ज्या वेळेला शिवाजी महाराजांबद्दल कोणतरी वात्रटकर किंवा एक अबू आझमी काहीतरी बोलतो, अशा वेळेला ह्या गोष्टी बोलल्या जातात. म्हणजे मराठी माणसाला जाणून बुजून दुखवायचं, मराठी माणसाला चेतवायचं आणि मुंबईमध्ये जी मुंबई अखंड मुंबई आहे ते मुंबईमध्ये भेद निर्माण करायचे. म्हणजे ही गल्ली ह्या माणसाची, ही गल्ली ह्या माणसाची, असा जो प्रकार चालला आहे, तर ह्याच्यासाठी आम्ही सर्व ठाण्यातली माणसं, ठाण्याची माणसं स्वाक्षरी मोहीम घेतलेली आहे. आणि स्वाक्षरी मोहीम घेऊन हे राजू भैया जे आहेत, सुरेश जोशी आहेत, यांचा आम्ही तीव्र निषेध करतोय आणि त्यांच्यावरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे अशी आमची ठाम भूमिका आहे.
मराठी भाषेला एवढा मोठा दर्जा देऊन सुद्धा महाराजासारखी माणसं अशा प्रकारचं वक्तव्य करतात आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा पडसाद पडतोय. आपण ही स्वाक्षरी केलेली आहे, काय वाटतं?
खरं तर आपल्याला कल्पना आहे, या मुंबईमध्ये मराठी जगावी, वाचावी, टिकावी यासाठी आणि मुंबई आपली असावी यासाठी 101 हुतात्म्याने बलिदान दिलं याची आपल्याला कल्पना आहे. त्याचबरोबर असे भैय्याजी महाराजसारखे हे नतद्रष्ट लोक आज मराठी मुंबईमध्ये नको आहे, मराठी नको गुजराती हवी आहे, हा त्यांचा एक प्रकारे संकेत आहे. ही एक प्रकारे त्यांची मुंबईमधून मराठी हद्दपार करण्याचा एक प्रकारे ही बाजी आहे आणि ही बाजी मराठी माणूस कधीही चालू देणार नाही आहे. या सर्व गोष्टीच्या विरोधात आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष हा पूर्णपणे त्या गोष्टीचा निषेध करतो आणि आम्ही सर्व ठाणेकर, सर्व मराठी ठाणेकर या गोष्टीचा निषेध करतो. आम्हाला या महाराष्ट्रामध्ये फक्त मराठी, मराठी आणि मराठीच टिकली पाहिजे, मराठीच राहिली पाहिजे आणि मराठीच्या विरुद्ध कुणीसुद्धा असं चुकीचं वक्तव्य करत असेल तर त्याला आम्ही सोडल्याशिवाय राहणार नाही.
त्या अनुषंगानं ही लोकांची गर्दी आपण स्टेशन परिसरामध्ये आपण बघतोय आणि त्या अनुषंगानं अनेक या ठिकाणी आपल्याला मंडळी बघायला मिळते. ही स्वाक्षरी मोहीम आहे. ही स्वाक्षरी मोहीम करता भैय्याजी जोशी यांनी मराठी भाषाबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर मात्र ठाणे शहरामध्ये आणि महाराष्ट्रात त्याचा पडसाद पडत असताना स्टेशन परिसरातून घेतलेला स्पेशल रिपोर्ट.